आज ह्या काकडीचं करणार आहे धोंडस, म्हणजेच ह्याला तवसं म्हणतात, ती पिकलेली असते. ह्या एवढ्या काकडीसाठी हा केशरी बारीक रवा, केशरी हा जाडसर नाही, बारीक रवा अर्धा किलो, त्याला अर्धा किलो गूळ, ही अर्धी वाटी खोब अर्धी वाटी नारळ, हा खोबरं आहे, ह्या किसणार, म्हणजेच ह्याचा चव म्हणतात, आम्ही ह्याला मालवणी भाषेत चून म्हणतो. हे दोन चमचे तूप, शेंगदाणे एक वाटी आणि हे जायफळ, ही हे जायफळ आहे, हे अर्ध जायफळ ह्याचा किसून घेणार पूड ह्या अर्ध्या जायफळाची, आणि हे शेंगदाणे भिजत घालणार आणि चवीपुरतं मीठ. हे काकडीचं धोंडस किंवा मालवणी भाषेत टोपातला करतलो आम्ही असं म्हणतो. हे काकडीच्या धोंडसाचं साहित्य. ह्या कढईत हे चार चमचे मी तूप घालते. हे तूप गरम झाल्यावर केशरी रवा धोंडसासाठी तो भाजणार आहे, पण तो भाजतेवेळी आपण शिऱ्यासारखा जास्त वेळ भाजायचा नाही, तर जरा कमी भाजायचा, तीन तीन चार मिनटं असा भाजायचा. हे तूप आता वितळायला हवं. तूप वितळलं की हा रवा घालायचा, जास्तही तूप घालायचं नाही, मग तो तुपकट. अशा प्रकारे बरोबर पाच ते सहा मिनटं लागली आहेत असा हा रवा भाजलेला आहे. तवस ही काकडी अशी कापायची आणि आतल्या ह्या बिया काढायच्या सगळ्या. ह्या काकडीच्या अशा ह्या सगळ्या बिया काढायच्या आणि ह्या बिया काढल्यानंतर ती किसायची आणि ही जे साल आहे ना, हे जे साल आहे हे सुद्धा काढून टाकायची आणि ती काकडी किसायची धोंडसासाठी, एकही बी ठेवायची नाही. बघा अशी पूर्ण हे काढायला हवी. आणि ह्या बियाची तुम्ही सुद्धा कोशिंबीर आणि सुद्धा करू शकता, हा चिरून बारीक. मगाशी दाखवलेल्या काकडीचा म्हणजेच तवश्याचा हा एवढा किस झालाय. आता तो ह्या टोपात मी घालणार, त्याच्यात रवा घालणार आणि दहा मिनटं शिज. हा काकडीचा जो किस आहे म्हणजे तवश्याचा जो किस आहे हा मीडियम गॅसवर ठेवला आहे आणि त्यात हा भाजलेला रवा घालणार आणि हे बरोबर दहा मिनटं मी त्या शिजवणार. जास्तही हा आपण रवा भाजायचा नसतो हा, पण पाच एक मिनटं हा रवा भाजलेला आहे आणि हा जरा पाच दहा मिनटं शिजला ह्यात की मग हा किसलेला मग नंतर गूळ घालणार. हा बघा हा रवा हा ह्याच्यात मावलेला आहे, म्हणजे रव्याच्या जवळजवळ तो दुप्पटच किस होतो. हां ह्यात मावला आहे, त्यामुळे आता हा रवा ह्यात शिजणार आणि नंतर बघा, हा अर्धा किलो जो गूळ घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो रवा आणि अर्धा किलो गूळ किसलेला, हा पाच एक मिनिटांनी पाच दहा मिनिटांनी यात घातला जाणार. म्हणजे हे आपल्याला वाटलं आटत आलं आहे की, आणि गॅस ह्याच्यात मोठा ठेवायचा नाही, हा गॅस मिडियम ठेवायचा. किस आणि हा रवा हा बरोबर पाच ते सात मिनटं मी केलं, पाणी किसाचं आटलेलं आहे. हे बघा, असं मस्तपैकी झालेलं आहे. ढवळत राहायचं नाहीतर हा लागतो. आणि हे आता अर्धा किलो गूळ किसलेलं यात घालते आणि हे बरोबर पाच सात मिनटं अगदी जसं आपला शिरा कसा आपण करते वेळी आटतो तसं हे आटवायचं. म्हणजे पाच ते सात मिनटं लागतात ह्याला आणि सगळ्या प्रोसेसला पंधरा मिनटं लागतात. चांगलं ढवळायचं आणि त्यात हे शिजायला द्यायचं. काकडीचा रस काकडीचा रस का काकडी किसलेल्या काकडीचं ते पाणी काढायचं नाही, त्या पाण्यातच रवा शिजवायचा. जर वाटलं तर जर असं एक अर्धी वाटी कोमट पाणी घालायचं आणि बघा गूळ चांगलं असं राहायचं. जरासं एक दोन मिनटं झाकण ठेवून मध्ये मध्ये हे ढवळत राहायचं, नाही तर खाली लागायला द्यायचं नाही. आता भिजवलेले शेंगदाणे हे दोन तास जवळजवळ भिजले. आधी रात्री घातलात भिजत आपल्याला करायचं असेल तरीही चालेल. हे भिजवलेले शेंगदाणे हे आता गूळ, काकडीचा किस आणि रवा ह्या ह्याच्यातच हे भिजवलेले शेंगदाणे घालायचे. म्हणजे कसं होतं की ते शिजून येतात. आपल्याला आणि काही ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर घालायचे. त्याची सालं काढून दोन तुकडे केलात तरीही चांगले, असेच घातलात तरीही चांगले. आणि हे चवीपुरतं मीठ घालायचं आणि सगळं गुळाला पाणी सुटतंच, त्यामुळे त्यात हे सगळं शिजून येतं. आणि जवळ होत आली ही की मग जायफळ घालायचं. हा अर्ध्या नारळाचा अर्ध वाटी नारळाचा खोबरं आहे, त्याला चून म्हणतात किंवा चव म्हणतात. हे जरा मिक्सरमध्ये लावून घसघटवायचं, म्हणजे पाणी न घालता ड्रूम ड्रूम मिक्सर केल्यावर एकसंघ होतं आणि ते ह्या काकडीच्या ह्याच्यात घालायचं. हे बघा, हे खोबरं मिक्सरला लावलं ना ते एकसंघ झालं असं. हे पाच एक मिनिटाने ह्या ह्याच्यात मी घातलं. तर हे चांगलं ढवळायचं आणि अर्धा ते पाव पेला जरासं कोमट पाणी घालायचं आणि हे बरोबर दहा मिनटं असं शिजत ठेवायचं. हे बघा, हे दहा मिनटं झाली आहेत. ह्याने उघडलं, मी झाकण काढलं, हे जवळ आलेलं आहे. ह्यात आता ही जायफळ पूड घालणार, ही चांगलं ढवळणार आणि सगळं एकसंघ करणार असं. आता असा गोळा होत आलाय. साईडने मी दोन चमचे तूपही सोडलेलं आहे.
मी आता कढईत घालून ठेवणार आहे. सगळं काकडी, काकडीचा किस, गूळ, रवा, जायफळ, शेंगदाणे हे सगळं शिजले. आता ह्या कढईत पंधरा मिनटं कढईत कढई भांडं ठेवून ते मी भाजणार. ही बघा ही कढई, ह्या कढईला मी तूप लावलं आहे आणि आता ही माझ्याजवळ सुकलेली हळदीची पानं आहेत ही अशी लावते ही बघा. आणि त्याच्यावर तो धोंडसचं जे एकत्र सार हे केलं आहे काकडीचा किस आणि तो त्याच्यावर घालणार, भाजत ठेवणार. ही अशी सारखी छान लावायची, म्हणजे हळदीचा एक सुंदर वास येतो. पूर्ण अशी लावायची. ही माझ्याजवळ सुकलेली पानं आहे, सुकलेली पानांचा सुद्धा सुंदर वास येतो. आणि त्याच्यावर झाकण मारून घट्ट ठेवणार आणि पंधरा मिनटं भाजत ठेवणार ते. हे बघा, हे असं सुंदरपैकी आहे. भांड्याला हळदीची पानं लावलेली आहेत आणि त्याच्यावर आता जे एकत्र हे केलेलं आहे ते असं सगळं लावणार, घालणार आणि भाजत ठेवणार. ह्या भांड्यात हे सगळं असं लावलं छानपैकी आणि परत आता मी ही हळदीची माझ्या परड्यातली पानं लावते. हे एक छान सुंदर सुवास येतो हळदीच्या पानाचा. आणि <clears throat> ते आता हे बरोबर पंधरा मिनटं मी हे भाजणार आहे. पूर्वी आम्ही टोपात भाजतो, आम्ही टोपात भाजतो. हे आता मी ही माझी पसरट कढई आहे, काही ठराविक केकसाठी, आणि त्या ह्याच्यात हे असं धरून गरम ह्याच्यात हे ठेवणार. आणि बघा हे आता ठेवलं आहे, त्याच्यावर झाकण घालणार असं गच्च. हे बघा, हे असं गच्च झाकण घालून वर परत आणि एक झाकण घालणार आणि बरोबर पंधरा मिनटं हे ठेवून देणार. ही कढई आहे किंवा तुम्ही तवा घेतलात तरी चालतो, टोप घेतलात तरी. म्हणून आम्ही पूर्वी आजी आई आमच्या हे टोपातलं म्हणायचे.